महात्मा गांधी यांच्याविषयी एक अप्रतिम निबंध. भारताच्या इतिहासात अनेक महान व्यक्तींनी आपापले योगदान दिले आहे. त्यामध्ये महात्मा गांधी यांचे नाव सर्वात अग्रक्रमाने घेतले जाते. सत्य, अहिंसा, प्रामाणिकपणा व आत्मबल या चार आधारस्तंभांवर उभे राहून त्यांनी संपूर्ण जगाला मानवतेचा संदेश दिला. त्यांना आपण राष्ट्रपिता म्हणतो. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे वडील करमचंद गांधी हे दिवाण होते व आई पुतळाबाई अत्यंत धार्मिक वृत्तीच्या होत्या. आईकडूनच गांधीजींना सत्य, संयम, उपासना आणि प्रामाणिकपणा यांचा वारसा मिळाला. लहानपणी गांधीजी अतिशय लाजाळू, शांत व अभ्यासू होते. पुढे ते इंग्लंडला कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी गेले. शिक्षण पूर्ण करून भारतात परतल्यावर त्यांनी थोडे दिवस वकिली केली. गांधीजींच्या जीवनाला खरी वळण दक्षिण आफ्रिकेत मिळाली. तिथे भारतीयांवर होणारा अन्याय, वर्णद्वेष व अपमान त्यांनी जवळून अनुभवला. एका प्रसंगी रेल्वेतून फक्त गोऱ्यांसाठी असलेल्या डब्यातून त्यांना जबरदस्तीने बाहेर काढण्यात आले. या प्रसंगाने त्यांना आयुष्यभरासाठी प्रेरणा दिली. तिथे त्यांनी सत्याग्रह या नावे आंदोलन सुरू केले. अहिंसा आणि सत्याच्या मार्गाने अन्यायाविरुद्ध लढा येते हे त्यांनी सिद्ध केले. दक्षिण आफ्रिकेतल्या यशानंतर गांधीजी भारतात परतले आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. त्यांनी शेतकरी, मजूर, सामान्य जनता यांच्या अडचणी जाणून घेतल्या. एकोणावीसशे एकोणीसमधील रॉलेट कायद्याच्या विरोधात त्यांनी सत्याग्रह सुरू केला. त्यानंतर असहकार आंदोलन, मिठाचे सत्याग्रह, भारत छोडो आंदोलन अशा विविध लढ्यांद्वारे ब्रिटिश सत्तेला जोरदार धक्का दिला. त्यांचा विश्वास होता की अहिंसेनेच खरा विजय मिळतो. सत्य हेच माझे देव, अहिंसा हाच माझा मार्ग असे ते नेहमी म्हणत. गांधीजींनी परकीय वस्त्रांचा बहिष्कार करून खादी वस्त्रांचा प्रसार केला. ते स्वतःच चरख्यावर सूत कातत. महात्मा गांधींचे जीवन अतिशय साधे, शुद्ध व प्रेरणादायी होते. साधी पांढरी धोतर, खादीची शाल आणि हातात लाठी हीच त्यांची ओळख होती. सत्ता, कीर्ती, पैसा यांचा त्यांना मोह नव्हता. ते नेहमी गरीब, शोषित आणि सामान्य लोकांसाठी लढले. त्यांचा प्रत्येक क्षण राष्ट्रासाठी समर्पित होता.
महात्मा गांधींनी जगाला एक नाव नवी दिशा दिली. सत्य, प्रेम आणि अहिंसा याचा प्रभाव जगभर झाला. Martin Luther King, Nelson Mandela यांसारख्या जागतिक नेत्यांवर गांधीजींचा मोठा प्रभाव पडला. म्हणूनच त्यांना जगातील सर्वश्रेष्ठ मानवतावादी नेता असे म्हटले जाते. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही ते समाजाच्या उन्नतीसाठी कार्यरत होते. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी गांधीजींची हत्या झाली, पण त्यांचे विचार, तत्त्वज्ञान आणि कार्य आजही जिवंत आहे. महात्मा गांधी हे फक्त एक नेता नव्हते, तर ते मानवतेचे पूजक होते. त्यांचे आयुष्य आपल्याला सांगते की सत्य, अहिंसा व संयमाने अशक्य ते शक्य करता येते. महात्मा गांधी यांचे विचार आत्मसात करणे हीच खरी त्यांना आदरांजली ठरेल. म्हणूनच आपण सर्वांनी त्यांच्या शिकवणीचे पालन करून समाजात एकतेचा, प्रेमाचा आणि शांतीचा संदेश घ्यावा.